नमस्कार भक्त हो, तुळशीचे चमत्कार आपणा सर्वांना माहीतच आहेत. तुळशी ही एक अशी चमत्कारिक वनस्पती आहे, जेव्हा आपण तिची पूजा करतो, आपण तिची प्रार्थना करतो, तेव्हा तुळशी माता आपल्या जीवनात मंगल आणते. त्यामुळे आपले सौभाग्य वाढते. श्रीहरी विष्णू आणि महालक्ष्मी यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. जर आपण विधीनुसार तुळशीची पूजा केली, म्हणजेच तुळशीच्या पूजेमध्ये सकाळी पाणी देणे आणि संध्याकाळी शुद्ध तुपाचा दिवा लावणे हे अतिशय उत्तम मानले जाते. जर प्रत्येक घरात तुळशी असेल आणि तुम्ही अशा प्रकारे तुळशीची पूजा करत असाल तर भक्त हो, फक्त या तुळशीच्या आपण केलेल्या अशा पूजेमुळे आपल्या आयुष्यातील प्रत्येक संकट दूर होते. जर तुम्ही तुळशीच्या जवळ दिवा लावत असाल तर लक्षात ठेवा की त्या दिव्याखाली अखंड असलेले तांदूळ त्याखाली ठेवा, ते अजिबात तुटलेले नसावे. असे म्हणतात की तुळशीखाली जो दिवा लावला जातो त्याखाली काही न ठेवताच, म्हणजेच रिकामा दिवा लावला तर घरात दारिद्र्य येते. म्हणून चुकूनही ही चूक करू नका. तुळशीची पूजा ही विशेष पद्धतीने करावी. सकाळी उठल्यावर आंघोळ वगैरे करून तुळशीची पूजा करावी. यानंतर तुळशीची काही पाने तोडून आपल्या घरातील पूजेच्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णूची मूर्ती किंवा फोटो असेल, शालिग्राम असेल तर तुम्ही तुमच्या घरात जे काही स्थापित केले आहे त्या देवांना जेव्हा आपण नैवेद्य भोग दाखवतो त्यावर ठेवावे. तुळशीची पाने देवी लक्ष्मीचा तुमच्या घरात निवास आहे हे दर्शवितात. तुमचे घर धनधान्य यांनी नेहमीच भरलेली असते. भक्त हो, जर तुम्ही दररोज तुमच्या घरात तुळशीचे पाने शिंपडले तर तुमच्या घरात कधीही नकारात्मक ऊर्जा येणार नाही. घरातील प्रत्येक सदस्याला त्यांच्या कामात यश मिळते. हे कसे करावे तर थोडे तांब्यात पाणी घेऊन त्यात 2-3 तुळशीचे पाने टाकून ठेवा. हे पाणी दुसऱ्या दिवशी सुद्धा वापरले तरी चालेल. तुम्हाला ही गोष्ट दररोज करावी लागेल, म्हणूनच थोडे पाणी कोणत्याही भांड्यात भरून 2-3 तुळशीचे पाने पाण्यात टाकून झाकून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी संपूर्ण घरात शिंपडावे. आंघोळ केल्यावर हे काम करायचे आहे तर संपूर्ण घरात आणि घराबाहेर मुख्य गेटवर, संपूर्ण दारावर, घराच्या प्रत्येक कोपऱ्यात हे पाणी शिंपडावे. भक्त हो, फक्त हे पाणी वापरून तुम्हाला दिसेल की काही वेळातच तुमच्या घरात चमत्कारिक बदल घडून येतील. जसे की घरात कलह, वादविवाद होणे बंद होतील, संकटे संपतात, सकारात्मक ऊर्जा राहते, घरात पैसा येतो, घरात जे काही लहान सहान समस्या होत्या त्या सर्व संपुष्टात येऊ लागतात.
तुळशी ही अशी वनस्पती आहे, चमत्कारिक वनस्पती आहे की तिच्या मुळापासून ते पानापर्यंत अनेक चमत्कारिक प्रयोग करता येतात. आपण फक्त श्रद्धेने उपाय करणे आवश्यक आहे. श्रीहरी विष्णूवर श्रद्धा आणि माता तुळशीवर विश्वास ठेवून जेव्हा आपण हे उपाय करतो तेव्हा आपल्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता तुळशी आपल्या सर्व समस्या नक्कीच दूर करतील. अशा प्रकारे हे उपाय केल्यास तुमची समस्या नक्कीच दूर होईल. आणि मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे अतिशय चमत्कारिक, अतिशय प्रभावी, अचूक आणि अगदी सहज करता येतील असे दोन खात्रीशीर उपाय, ज्या तुम्ही फॉलो केल्यास तुमच्या घरात जी काही समस्या असेल ती नक्कीच दूर होईल. पैशाशी संबंधित कोणतीही समस्या दूर होईल. घरातील कोणताही त्रास दूर होईल. कर्जबाजारी झाले आहेत त्यातून तुम्हाला मुक्ती मिळेल. पैशाची कमतरता होती ती संपेल. व्यवसायात तोटा झाला असेल तर व्यवसायात होणारा तोटा दूर होईल. व्यवसायात वाढ होईल. संपत्ती वाढवायची असेल तर हे आजचे उपाय आहेत. संपत्ती वाढवण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे आणि हा एक अतिशय सोपा उपाय आहे. भक्त हो, चला पहिल्या उपायाबद्दल बोलूया. हा उपाय तुम्हाला गुरुवारी सकाळी स्नान वगैरे करून करायचा आहे. तुमच्या कुंडलीत गुरु कितीही चांगला असला तरी गुरुवारी सकाळी आंघोळ केल्यानंतर पिवळे कपडे घालावेत, कपाळावर हळद लावून तिलक लावावा किंवा कुंकू लावावे. अशा प्रकारे सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करून तुळशीचे मूळ घ्यावे. तुळशीचे मूळ घ्यायचे असेल तर कोणत्याही तुळशीच्या रोपाचे मूळ घ्यावे, पण तुम्ही रोज ज्याची पूजा करत आहात त्या तुळशीचे मूळ तुम्ही घेऊ नका. त्याची पाने सुद्धा तोडू नयेत आणि मुळेही घेऊ नये. जर तुम्ही मुळासाठी दुसरी तुळशी बघितली तर तुमच्या घरात एकापेक्षा जास्त तुळशी असतील, म्हणजेच तुमच्या घरात 2, 4, 5 तुळशी लावल्या असतील तर त्यातील मूळ पान घेतले तर चालेल. कारण प्रत्येकाने 2, 4, 5 अशी तुळशी आपल्या घरात लावल्या पाहिजेत. कारण जेवढ्या घरात जास्त तुळशी तेवढ्या प्रमाणात घरात जास्त सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे जर तुम्ही दुसरी तुळशी ठेवली असेल तर त्यापासून एक तुळशीचे पान घेऊन किंवा त्या तुळशीचे मूळ घेऊन घरात पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. परंतु ते कसे ठेवायचे आहे तर आपल्याला प्रथम तुळशीचे मूळ साफ करावे लागेल, स्वच्छ पाण्याने धुवावे लागते. त्यानंतर गंगाजलाने ते शुद्ध करावे लागेल. त्याची पूजा करा. नंतर ते आपल्या घराच्या मंदिरात ईशान्य कोपऱ्यात ठेवा. जिथे भगवान श्रीहरींची मूर्ती किंवा चित्र स्थापित केले असेल तिथे त्यासमोर पिवळ्या कपड्यात तुळशीचे मूळ ठेवा आणि त्याला धूप द्या, दिवा लावा आणि अशा प्रकारे पूजा केल्यावर हे मूळ पिवळ्या कपड्यात गुंडाळा आणि आपल्या घरात जिथे जिथे पैसा ठेवता तिथे तिजोरी आहे तिथे ठेवा.
किंवा मग ती तुमची पर्स असो किंवा तुम्ही जिथे पैसा ठेवण्याची जी काही व्यवस्था केली आहे तिथे तुम्हाला ते ठेवायचं आहे. तुम्हाला फक्त एवढेच करायचे आहे. पण जेव्हा तुम्ही हे मूळ तुमच्या मंदिरातून तुमच्या तिजोरीत ठेवत असताना तेव्हा तुम्ही तुमच्या घरात लक्ष्मीची प्रतिष्ठापना करत आहात ही श्रद्धा मनात ठेवून हे सर्व करायचे आहे. तुमच्या घरात माता लक्ष्मीचा सदैव वास आहे या कल्पनेने जेव्हा तुम्ही तुळशीचे मूळ वाहून ठेवाल तेव्हाच तुमच्या घरात संपत्तीचे लवकरच आगमन होईल. तुमचा व्यवसाय वाढतो, संपत्ती वाढते. त्या तुळशीचे मूळ तुम्ही तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेसह ठेवावे. तुळशी माता तुमच्या घरी बसलेली असते तेव्हा श्री हरी विष्णू आणि लक्ष्मी तिच्यासोबत बसलेले असतात असा विचार करून हे सर्व करा. तुमच्या घरात पैशांचा पाऊस पडेल याची कल्पना करताना माझ्यावर विश्वास ठेवा. काही दिवसातच तुम्हाला तुमच्या घरात चमत्कारिक बदल दिसतील. हा सगळा आपल्या विश्वासाचा खेळ आहे. विश्वास नेहमी ठेवावा लागतो. तुमच्या घरात पैसा येणार आहे आणि हा उपाय तुमच्यासाठी 100% काम करेल अशी सकारात्मक ऊर्जा तुम्ही कायम ठेवावी. दुसरा उपाय आणखी चमत्कारिक आहे. यासाठी तुम्हाला आवश्यक आहे अगदी लहान रोप. आपल्याला कोणत्या प्रकारची वनस्पती लागणार आहे तर वास्तविक आपल्या घरात जी काही तुळस आहे ती आपण अतिशय स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवतो. त्या कुंडीत काही वाढू दिले जात नाही. पण तुळशीच्या कुंडीत वाढणारी वनस्पती कोणत्याही प्रकारची असू शकते. तुळस उगवली तर उत्तम. अनेक वेळा तुळशीचे रोपही उगवते. कुंडीत दुसरे तुळशीचे रोप उगवते. जर ते रोप अशा प्रकारे वाढले असेल तर ते खूप चांगले आहे, अन्यथा ते कोणतेही रोप असू शकते. जर तुमच्या तुळशीच्या आत एक छोटासा गवतही उगवत असेल तर ते गवत तुमच्या घरात पैसा ठेवण्याच्या ठिकाणी ठेवावा लागेल. आता ते कसे करायचे तर पहा, तुळशीच्या झाडाखाली जी काही रोपे उगवली असतील तर ती खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही गुरुवारी सकाळी आंघोळ करून अगदी तुम्हाला हा उपाय करावा लागेल. तुळशीतील ते रोप बाहेर काढा, म्हणजे त्याची मुळे बाहेर येतील. अतिशय हळुवारपणे ते रोप उपटून तुमच्या घराच्या मंदिरात आणा. तुळशीची पूजा करण्यापूर्वी हे करू नका. तर गुरुवारी पहाटे गाईचे थोडे कच्चे दूध घेऊन तुळशीच्या मुळावर टाकणे चांगले. अशा प्रकारे तुळशीची पूजा केल्यानंतर ते रोप घरात आणावे. ते रोप तुम्हाला तुमच्या घरातील मंदिरात स्वच्छ करावे लागेल. गंगाजलाने धुवून शुद्ध करावे लागेल. एका पिवळ्या कपड्यात गुंडाळा आणि तुम्हाला पूजा करावी लागेल. त्याची पूजा पंचोपचार करा. त्या रोपाला उदबत्ती आणि दिवा दाखवा आणि लक्ष्मीचे रूप मानून जिथे पैसा ठेवता तिथे ठेवा. माझ्यावर विश्वास ठेवा. हा असा चमत्कारिक उपाय आहे की हा उपाय केल्याने तुम्हाला कितीही त्रास झाला तरी चालेल, तुमचे घर पैशाशी संबंधित प्रकरणे दूरच करतील.
लवकरच दूर होते. हे रोप तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा आणि हे लक्ष्मीचे रूप आहे असे मानावे, कारण ते तुळशीच्या रोपाच्या खाली असेल. ही अशी वनस्पती आहे जी तुळशीपेक्षा कमी नाही. ही तुळशी जितकी उत्तम आहे तितकीच ती आहे. आणि घरात जिथे पैसा ठेवता तिथे ठेवा. आणि जर तुमच्या घरात पैशाशी संबंधित काही समस्या असेल, तुम्ही कर्जामुळे त्रस्त आहात किंवा तुमच्या जवळ फार क्वचितच पैसा येतो आणि तो टिकत नाही, तुम्हाला कोणत्याही प्रकारे पैशाची चिंता आहे, व्यवसायात नुकसान होते, नोकरीत प्रगती नाही, सर्व समस्यांवर हा एक चांगला उपाय आहे. तुळशीच्या खाली उगवणारी ही छोटीशी वनस्पती हा एक उत्तम उपाय आहे. जिथे ही वनस्पती असेल तिथे संपत्ती, पैसा चुंबकाप्रमाणे आकर्षित होतो. त्यामुळे हा उपाय तुम्ही अशा प्रकारे करा, खऱ्या मनाने करा, पूर्ण भक्तिभावाने करा. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप उगवत नसेल तर तुमच्या घराजवळ मंदिर आहे, हे रोप तुम्ही तिथूनही आणू शकता. उदाहरणार्थ घराजवळ एखादे मंदिर असेल, तेथे तुळशीची लागवड केली असेल तर तिथे गेल्यावर पिवळ्या कपड्यात गुंडाळून घरी आणावे. त्या तुळशीखाली जे काही रोप असेल ते घ्यावे. आंघोळ वगैरे करूनच जावे, घरातून पिवळे कपडे घेऊन जावे, तेव्हाच तुम्ही हे रोप घेऊन येऊ शकता. तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या घरी घेऊन जात आहात आणि ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तिला ठेवावे. हा फक्त एक सोपा उपाय आहे, पण तो खूप चमत्कारिक उपाय आहे आणि जेव्हा तुम्ही ते कराल तेव्हा तुम्हाला कळेल की तो किती चमत्कारिक. हा अमाप संपत्ती जमा करण्याचा उत्तम मार्ग आहे. हा विश्वास ठेवा आणि या श्रद्धेने तुम्हाला जो काही उपाय करायचा आहे तो नक्कीच करा. तर भक्त हो, आजची माहिती मी इथेच संपविते. आशा करते तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.